राम राम मंडळी, स्वागत आहे सर्व शेतकरी बांधवांचं. आणि मित्रांनो, सध्या महा DBT मध्ये पॉवर डीलर, पॉवर विडर असे वेगवेगळ्या प्रकारचे या ठिकाणी अवजार लागलेले आहेत. आणि मित्रांनो, इथे सध्या आपण पाहतो की डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करण्याचे काम सध्या सुरू आहेत. आणि मित्रांनो, ज्यांना ज्यांना हे लागलेले आहेत मित्रांनो, त्यांना आता टेन्शन घ्यायची गरज नाही मित्रांनो, कारण की आपल्या जवळच म्हणजे आपल्या देऊळगड शहरामध्येच तुम्हाला मित्रांनो या सगळ्या सुविधा अवेलेबल झालेल्या आहेत. आणि मी सध्या आज आलेलो आपल्या गोविंद इरिगेशन देऊळगडाच्या या ठिकाणी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सर्वच प्रकारचे पॉवर डीलर, पॉवर विडर सगळे भेटून जात आहेत. तर आपल्यासोबत भाऊ भाऊ स्वागत आहे तुमचं.
स्वागत.
तर मला सांगा की आपल्याकडे आज रोजी कोणकोणते पॉवर विडर अवेलेबल आहे?
आपल्याकडे किसान क्राफ्ट कंपनीचे, वर्षा कंपनीचे आणि मायजो कंपनीचे पॉवर टिलर, पॉवर विडर उपलब्ध आहे.
अं, तर भाऊ, हे काय काय कामं करतं?
हे रोटा, वखर, कोळप, डवरं, बेड, भर, उसात, अद्रकीत, हळदीत हे सगळे कामं एकाच मशीनवर होतात.
बरं, अं, भाऊ, याचं ॲव्हरेज किती आहे?
हे मशीन ताशी एक लिटर पेट्रोलमध्ये, डिझेलमध्ये एक एकर रान तुमचं कव्हर करतं. आणि तुम्हाला जर सेल्फ स्टार्टमध्ये लागत असेल, सेल्फ स्टार्टमध्ये पण उपलब्ध आहे. अं, तुम्हाला सोंगणी यंत्र लागत असेल तर सोंगणी यंत्र पण आहे.
अं, हा, हे कोणते यंत्र आहे आपल्याकडे? हे हे वेगळ्या कंपनीचं दिसतं.
हे पेट्रोल मशीन आहे, त्यात तुम्हाला वखर, रोटा आणि कोळप हे या मशीनवर होतं.
बरं अं,
हे याच्यावर तुम्ही बेड वगैरे, भर, उसात, हळदीत, अद्रकीत हे लावू शकता. या मशीनवर तुमची सोंगणी करता येते. अं, तुमचं सोयाबीन असेल, गहू असेल, हरभरा असेल, हे एकाच मशीनवर होतं.
अं, तर भाऊ, जे पॉवर विडरचे रेट आहे कुठून सुरू होतं स्टार्टिंग?
हे पंचावन्न हजारापासून ते एक लाख अं, पासष्ट हजारापर्यंत पॉवर विडरचे रेट आहे. आणि टिलर घ्यायचं म्हणलं तर दोन लाखाच्या पुढे जातात.
बर.
तर आता शेतकऱ्याला टिलर घ्यायची गरज नाही, टिलरच्या जागी विडर शेतकरी घेऊ शकतात.
बर, आणि महा DBT साठी लागणारे जे डॉक्युमेंट आहे ते सर्व डॉक्युमेंट आपल्याकडे भेटतात?
आपल्या हो, आपल्याकडे पॉवर विडरसाठी लागणारे अं, दोन मिनिटं कॅन्सल करा. पॉवर विडरसाठी लागणारे टेस्ट रिपोर्ट आहे, डीलर सर्टिफिकेट आहे आणि कोटेशन आहे. आपल्याकडे सगळं एकाच ठिकाणी उपलब्ध होतं.
तर मित्रांनो, तुम्हाला व्हिजिट करायचं आहे मित्रांनो, जो की पत्ता आहे, भाऊ सांगेल पत्ता आपल्याला.
कॉटन मार्केटच्या गेटच्या समोर, गोविंद इरिगेशन, देऊळगाव.
आणि मित्रांनो, नंबर तर तुम्हाला स्क्रीनवरती दिलेलाच आहे, तर नक्कीच संपर्क साधा आणि तुमच्या हक्काचं या ठिकाणी जे अवजार आहेत ते घेऊन जा. आणि आपल्या शेतीसाठी या ठिकाणी अत्यंत उपयोगी मित्रांनो हे साहित्य आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना जवळपास नव्वद टक्के शेतकऱ्यांना या ठिकाणी हे अवजार लागले आहेत, तर नक्की या आणि व्हिजिट करा आपल्या गोविंद इरिगेशन देऊळगाव राजा या ठिकाणी. आणि मित्रांनो, संग्रामपूर तालुक्याहून या ठिकाणी काही शेतकरी आले आहेत. अं, तर दादा, तुम्ही इथून नेमकं काय खरेदी केलं आता?
आम्ही वर्षाची मशीन, अकरा एच पीची मशीन हे खरेदी केली. अं, काल आलो होतो, दादांना विचारलं, त्यांनी व्यवस्थित अशी माहिती दिली आणि आज मशीन घेऊन चाललो.
बरं, तुमचं गाव ते तुमचं जवळपास खूप दूर पडते, जवळपास साधारणपणे एकशे सत्तर किलोमीटर अंतरावर तुमचं गाव आहे, तरी देखील तुम्ही इथं आलात, नेमकं कशामुळं?
दादासोबत आम्ही फोनवर अगोदर बोललो, दादांनी व्यवस्थित माहिती दिली आणि इथं आल्यावर ते प्रत्यक्षात त्याच पद्धतीनं आमच्यासोबत बोलले आणि आम्ही मशीन का खास खरेदी केली.
बरं, तुम्हाला यांची सर्व्हिस आणि सेवा कशी वाटली?
हा, व्यवस्थित वाटली, सर्व समजून सांगितलं, एकदम व्यवस्थित सेवा वाटली.